गाईस, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे मम्मीच्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pooja Tilekar.
Good morning friends, कसे आहात सर्व? आशा करते खूप छान असाल. सो आज आम्ही बनवणार आहे
शाही पोहे.
शाही पोहे. ॲक्च्युली असं काही वेगळं नाही आहे त्यामध्ये, पोह्यांसारखेच पोहे आहे, पण काही थोडेफार मनाचे म्हणजे त्याच्यामध्ये साहित्य म्हणा किंवा इंग्रेडियंट्स आम्ही टाकतोय त्याच्यामध्ये, तर त्यामुळे आम्ही त्याला शाही पोहे असं नाव देऊन दिलं. सो चला बघूया आम्ही कसे बनवतो शाही पोहे. ओके
ओके.
तर शाही पोह्यांना आपण इथे घेतला आहे कांदा, ल हिरवी मिरची, कोथिंबीर, बारीक चिरलेला बटाटा, हा टोमॅटो आहे, थोडेफार वटाणे, कढीपत्ता आहे आणि इकडे आपण थोडं हां लिंबू पण आहे आणि इथे घेतलेत आपण थोडेफार काजू आणि शेंगदाणे आणि हे आपण थोडा वेळ पोहे असे हे भिजवून ठेवले होते पाण्यामध्ये, ते छान आता असे ड्राय झाले आहे.
लिंबू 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 विसरलीस.
सो चला आपण आता पोह्यांना सुरुवात करूया.
तर शेंगदा शेंगदाणे आणि काजू टाकते आहे मम्मी, बरोबर ना?
शेंगदाणे तळून घेऊ आता आपण
तळून घेऊ त्याला. तर आता मम्मी घालून घेते ते. मम्मी पण मला हे वाटतंय की तेलामध्ये आपण वाट हे, हे का फ्राय करतोय शेंगदाणे?
पोह्यांमध्ये टाकायला.
अरे बापरे, एवढा लवकर झाले पण
मग
दोन सेकंदात. तर मम्मी याच्यात टाकते आहे जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि चांगल्या प्रकारे याला हलवून घेते. आणखी याच्यात कांदा टाकला, चांगलं हलवून हलवून घेते मम्मी याच्यात मस्त प्रकारे. तर आता माझी मम्मी हळद टाकते दोन चमचे, मग वाटाणे टाकले, बटाटे टाकले, अजून टमाटे टाकले आणि मस्त हलवून घेतलं. आणि गाईज, जर तुम्हाला पोह्यांमध्ये टोमॅटो आवडत असतील तर तुम्ही टाका. माझ्या मम्मीला आवडतात म्हणून माझ्या मम्मीनी पोह्यांमध्ये टोमॅटो टाकले. बटाटे शिजण्यासाठी झाकण करूया. बटाटा शिजले का नाही, चटका बसला मला जोराचा. मम्मीने आता इकडं पोहे टा पोहे टाकले आहे, सॉरी, आणि मस्त हलवून घेतले. तर आता माझ्या मम्मीनी मीठ टाकलं आहे थोडंसं चवीपुरतं आणि मस्त हलवून घेतले. आम्ही पण थोडं हलवून घेतले, मला आवडतं म्हणून.
तर मम्मीनी इकडं शेंगदाणे आणि थोडेसे काजू टाकले आणि मी पण टाकले आणि कोथिंबीर चवीपुरती आणि थोडीशी चिमटीभर साखर आणि हलवून घेतले मस्त प्रकारे. थोड्याशा वेळेसाठी मम्मीने ठेवलं आहे झाकण. तर आता थोडंसं झाकण उघडून लिंबू पिळायचं आहे आणि हलवून घेतलं तर रेडी.
तर फ्रेंड्स, आपले हे शाही पोहे तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. तर तोपर्यंत पोहोचले त्यामुळे तुमचा धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
मी तर बन मम्मीने तर बनवलं आहे पोहे, शाही पोहे. तुम्ही पण घरी बनवा आणि खाऊन बघा, चांगले वाटले तर लाईक करा, सबस्क्राईब पण.